शकत नाहीत आणि इतिहास विसरणारी माणसं इतिहास घडवू शकत नाहीत. असाच इतिहास घडवलेली कथा सादर करतोय मी के सिद्धनाथ पवार, इयत्ता पाचवीचा विद्यार्थी. माझ्या कथेचे नाव आहे स्वामीनिष्ठ शिवा. बाहेर मुसळधार पाऊस पडत होता आणि राजे स्वतःच्या मनाशीच काहीतरी बोलत होते. जगदंब, जगदंब, आता या सिद्धीला धडा शिकवायलाच हवा. तेवढ्यात शिवा आत आला. राजे, बोलावणं धाडलं जी? हो शिवा, तू आमच्यासारखा दिसतोस असं आम्ही फार ऐकलं होतं. आज आम्हाला प्रत्यक्ष बघायचंय. आता आलो जी. असं म्हणून शिवा आत गेला. राजांचाच वेश परिधान केला आणि राजांसारखाच मिशीला पिळीत राजांच्या सामने आला. कसा दिसतोय जी? आणि बघतच राहिले राजे. अरे शिवा, आरशात आमचाच रूप पाहिल्याचा भास होतो शिवा. म्हणजे राज त्या सिद्धी मला ओळखायचा नाही आणि स्तब्ध झाले राजे. अरे शिवा, तुला कसं समजलं की आम्ही आमचं रूप घेऊन तुला सिद्धीच्या भेटीला पाठवणार ते? तर शिवा म्हणाला, राज, तुमच्या संगतीला कधीच राहिलो या उगा होय. राज, द्या की विडा, भेटतो की त्या सिद्धीला. राजाने शिवाला गडगडून मिठी मारली, कारण राजाला माहिती होतं या उपर शिवाची पुन्हा भेट नाही. डाव ठरला. राजाने सिद्धीला निरोप पाठवला, आम्ही तो करायला तयार आहोत. तसं सिद्धी म्हणाला, ए अब आया दक्कन का चूहा हमारे मुट्ठी में, हा हा हा. शिवाजी शरण येणार या वार्तेने सैन्य बेसावध झाले. राजांनी या संधीचा फायदा घेतला. ठरल्याप्रमाणे दोन पालख्या तयार केल्या. एका पालखीत स्वतः राजे बसले आणि दुसऱ्या पालखीत बसला राजांचाच रूप घातलेला शिवा काशीद. राजांची पालखी आडवाटेने विशाळगडाकडे जाणार होती, तर शिवाची पालखी सिद्धीच्या भेटीला. सिद्धी वाटच पाहत होता. पालखी आली. पालखीतून शिवा खाली उतरला. गळाभेट झाली आणि शांत झाला सिद्धी. चले राजे, चले. पण त्याच वेळी दोन संशय डोळे रोखले गेले त्या शिवावर. शिवाचं शामियान्याच्या आत पाऊल पडताच ते पुटपुटले, ए शिवाजी नहीं हो सकता. आणि थबकला सिद्धी. म्यानातून समशेर निघाली, सपासप वार झाले आणि विचार झाला सिद्धी, साहेबाता, तू आहे शिवाजी? तसा शिवा शांत झाला, अरे हो, मीच आहे शिवाजी. त्याच वेळेस दुसरा वार, तिसरा वार, वारांची बौछार झाली आणि पुन्हा विचार झाला सिद्धी, साहेबाता, तू आहे शिवाजी? तसा शिवा शांत झाला, अरे हो, मीच आहे शिवाजी.
आता सिद्धी वळला दोन संशय डोळ्यांकडे. तो होता अफजल खानाचा मुलगा फाजल खान. सिद्धीने विचारले, "तुम कैसे कह सकते हो कि शिवाजी नहीं है?" तसा फाजल खान बोलता झाला, "हुजूर, मैंने देखा है शिवा को अब्बाजान के कत्ल के वक्त. उस वक्त कृष्णाजी भास्कर के शमशेर का वार शिवा के सिर पर हुआ था. अगर ये सच में शिवा है तो ढूंढो, ढूंढो इसके सिर पे." शिवाच्या मस्तकावरील जिरट कसकन काढण्यात आलं. वाराची दिकून नव्हती. शिवा सापडला. समशेर फिरली आणि श्रीखंड उडवीत शिवाच्या गर्दनेवर आली. आणि पुन्हा विचार झाला, सिद्धी, मरने से पहले आखिरी बार पूछता हूँ, सच बता, तू है शिवाजी? तर शिवा कडाडला, "अरे हो, मीच आहे शिवाजी. जन्माला जरी शिवा काशीद म्हणून आला असला तरी मरताना शिवाजी महाराज म्हणून मरतोय. हे भाग्य काय कमी आहे का?" मी कोसळला शिवा. त्याचे डोळे लवले, ओठ हलले, श्वासाने माती उंच उडा. उडणाऱ्या मातीला शिवा सांगत राहिला, "जा, जाऊन सांग माझ्या राजाला, शिवा गेला, मातीत मेला. पण सांग, नुसता मातीत नाही मेला राजा, मातीसाठी मेला, मातीसाठी मेला." धन्यवाद.
वेळ.